स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आणि सुंदर सुंदर अशा वस्तू घेऊन आलेली आहे आणि त्याचबरोबर आज तुम्हाला एक खूप छान माहितीसुद्धा देणार आहे. आणि हे कुंचम जे आहे आपल्या सर्व ताईंनी इतक्या छान पद्धतीने हे कुंचम जे आहे सगळ्यांनी आपल्याकडे मागवलेले आहे. आता सगळ्यांच्या गौरी गणपतीमध्ये सगळे कुंचमची पूजा करणार आहात आणि तुम्ही बघू शकता इथे सुंदर पद्धतीने असं कुंचमचे जे चिन्ह आहे, विष्णू चिन्ह जे आहेत ते तुम्हाला इथे मिळतील आणि अशाच पद्धतीचं कुंचम तुम्हाला मिळणार आहे. हे छोटी साईज आहे, यातली मोठी साईज आहे ती पण तुम्हाला मिळेल. मोठी साईजचा फोटो मी इथे तुम्हाला दाखवते. मोठी साईज म्हणजे चार इंचाची साईज आहे जी तुम्हाला कुंचम मिळणार आहे. तुम्ही माग मागच्या रांगोळीच्या साचे साच्याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि त्यावर सुद्धा सुंदर सुंदर असे तुम्ही कमेंट्स केलेले आहेत. का त्याचबरोबर भरपूर जणांचे व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहे. तुम्हाला इथे जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही तुमच्या ऑर्डरसाठी सांगू शकता. आता बघा, ही जी कुंचम आहे ना याबरोबर तुम्हाला प्लेट मिळणार आहे, कॉईन्स मिळणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला छान सुंदर असं साहित्य मिळणार आहे. आता साहित्यामध्ये काय काय मिळणार आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याचबरोबर एक सुंदर वस्तू अशी मी घेऊन आलेली आहे ती आधी दाखवणार आहे. ती म्हणजे आपण लक्ष्मी कुंचम सेवा करतो म्हणजे कोणाची सेवा करतो? आपण आपल्या विष्णू भगवानांची सेवा करतो आणि विष्णू भगवानांची सेवा करण्यासाठी आपल्याला जर का त्यांना प्रसाद ठेवायचा असेल, त्यांच्यासाठी स्पेशल असं काही वस्तू ठेवायची असेल किंवा आपल्याला लक्ष्मीची पूजा करतो आपण, लक्ष्मी कुंचम म्हणजे लक्ष्मीची सेवा करतो, पण त्या लक्ष्मी कुंचमवर विष्णू भगवानांचे चिन्ह आहेत ज्यामध्ये गंड आहे, शंख आहे, चक्र आहे. तर त्यामध्ये तुम्हाला विष्णू भगवानांच्या स्वरूपात त्यांचीही पूजा होते आणि लक्ष्मी मातेची पण पूजा होते. आता देवी मातेला नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा किंवा त्याचबरोबर तुम्हाला अजून काही गोष्ट, समजा देवीची श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करायचं असेल किंवा काहीही सेवा करायची असेल, तुमच्या टाकाचं पूजन करायचं असेल, काहीही, त्यासाठी सुंदर असं विष्णू भगवानांची सेवा करू शकता, लक्ष्मी मातेची सेवा करू शकता. अशी सुंदर एक शंख प्लेट मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही बघू शकता, ही शंख प्लेट अशी सुंदर अशी शंख प्लेट मी आणलेली आहे आणि ही सुंदर अशी शंख प्लेट तुम्हाला खूप छान सुंदर पद्धतीने मिळणार आहे. मी तुम्हाला उघडून दाखवते. अशा पद्धतीने ही शंख प्लेट आहे. या शंख प्लेटमध्ये ठेवून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, देवीला नैवेद्य दाखवू शकता, प्रसाद ठेवू शकता. अशा पद्धतीने ही सुंदर अशी शंख प्लेट आहे जी तुम्ही नक्कीच ऑर्डर करावी. या प्लेटच्या माहितीसाठी तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्यानुसार तुम्ही ही मागवू शकता. ह्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला ह्या शंख प्लेटची माहिती त्यावर दिली जाईल. इथे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतीये ज्यामध्ये शंख प्लेट किती सुंदर दिसतीये बघा, किती छान असं पद्धतीने त्यावर शंखाचा आकार केलेला आहे. त्याचबरोबर शंखाचा शंखाचं चिन्ह जे आहे ते व्यवस्थित त्यावर रेखीव केलेलं आहे. तर अशा पद्धतीची ही मोठी ही जी प्लेट आहे, चार ते पाच इंची ही प्लेट आहे जी तुम्ही प्रसादासाठी घेऊ शकता, कोणाला देण्यासाठी, तुमच्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्यासाठी, कोणत्याही अभिषेकासाठी, बाळकृष्णाच्या अभिषेकासाठी, माता लक्ष्मीला सुकामेवा ठेवण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही ह्या प्लेटचं तुम्ही घेऊ शकता आणि खूप सुंदर अशी ही प्लेट आहे. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला लक्ष्मी कुंचमबद्दल सांगितलं होतं. लक्ष्मी कुंचमची ऑफरसुद्धा अजून ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केले होते त्यांच्यासाठी तर आहेतच, आणि अजूनही तुम्ही मेसेज केला नसेल तर लवकरात लवकर करा, म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या वस्तू लवकरात लवकर मिळतील. आता वस्तू काय मिळतात बघा कुंचममध्ये, तर एवढ्या सगळ्या वस्तू मिळतात. यामध्ये काय आहे, कमळाचे आणि कमळाचे सिल्वर आणि गोल्डनमध्ये फुलं, लाल गुंजा, गोमती चक्र, त्याबरोबर कमळगट्टाचे बी आणि लघु नारळ, कवडी, ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. बघा या सगळ्या वस्तू, पाच पितळाचे कॉइन्स, प्लेट, अशा पद्धतीने सगळं तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा त्याचबरोबर अजून अजून ज्या नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत ते म्हणजे कुबेर दिवा. बऱ्याच जणांना कुबेर दिवा हवा होता, तर हा कुबेर दिवा आपण सर्वांसाठी आणलेला आहे. अशा पद्धतीचा हा कुबेर दिवा आहे. कुबेर दिवा म्हणजे ज्याला अशी चोच असते त्याला कुबेर दिवा म्हटला जातो. आणि ह्या कुबेर दिवा दिवामध्ये दोन प्रकार येतात, एक स्टँडचा असतो आणि एक विदाऊट स्टँडचा असतो. स्टँडचा पण आहे, पण तो मी आता घेऊन बसले नाहीये. तो स्टँड म्हणजे खाली स्टँड असतो आणि वरती हे असंच सेम असतं. आणि त्याचबरोबर हा जो आहे तो तुम्ही खाली ठेवू शकता. म्हणजे लक्ष्मी मातेला जेव्हा आपण पूजन करतो तेव्हा लक्ष्मी मातेचं पूजन करताना सुद्धा हे कुबेर दिवा तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीचा हा कुबेर दिवा आहे. हा कुबेर दिवा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल आणि हा सुद्धा तुम्ही मागवू शकता. त्याचबरोबर अजून एक सुंदर वस्तू तुमच्यासाठी मी आज आणलेली आहे, ती म्हणजे खूप सुंदर असे दिवे आणलेले आहेत, जे बऱ्याच ताईंनी माझ्याकडे विचारले होते. ते म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीने सुंदर अशा बॉक्स पॅकेजिंगमध्येच येणार आहे. ते म्हणजे शंख आणि चक्र, शंख आणि चक्र दिवा. बघा सुंदर असा शंख आणि चक्र दिवा आहे तुमच्यासाठी आणलेला आहे. आता येत्या महालक्ष्मी गणपतीमध्ये तुम्ही हा शंख आणि चक्र दिवा मागवू शकता, ज्यामध्ये चक्र आहे आणि इथे शंख आहे. असा दोनचा सेट आहे, किंवा तुम्हाला जसं लागेल तसंही घेऊ शकता, किंवा शंख आणि चक्र दोन्हीही घ्यायचे असेल तरीही तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर अशा असे हे दिवे आहेत. आरामात तुमचे एक एक ते दीड तास, म्हणजे बऱ्यापैकी एवढं मोठं आहे की आरामात तुमचे हे दिवे तर चालणार आहे. तुम्ही तुपाचा, तेलाचा कसाही दिवा यामध्ये लावू शकता, काही हरकत नाही. तुपाच्या फुलवाती सुद्धा इथे मी फोटो लावलेला आहे, तुपाच्या फुलवाती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. त्यामुळे फुलवाती तुम्हाला तीस फुलवाती हव्या आहेत, पन्नास हव्या आहेत, हे सुद्धा तुम्ही मला सांगा, त्या फुलवाती सुद्धा तुम्हाला मिळेल. तर ह्या दिव्या, हे जे शंख आणि चक्र याचे दिवे आहेत हे तुम्ही बघू शकता, इतके सुंदर दिसतायत, किती छान दिसतायत बघा, इतके सुंदर. तुम्ही तुमच्या लक्ष्मी मातेचं पूजन करताना, तुम्ही लक्ष्मी कुंचम पूजन करताना साईडला हे बघा इथे सुद्धा शंख आहे आणि चक्र आहे. त्याच पद्धतीने शंख आणि चक्राचा दिवा सुद्धा तुम्ही साईडला लावू शकता. इतके सुंदर असे दिवे तुमच्यासाठी आणलेले आहेत. कुबेर दिवा आणलेला आहे. त्याबरोबर आपल्याकडे शंख प्लेट आलेली आहे. शंख प्लेटची खूप सुंदर आहे. तुम्ही सर्वांनी ही एक प्लेट तुमच्याकडे असावीच, म्हणजे लक्ष्मी कुंचम सेवा किंवा लक्ष्मीची सेवा करताना ही प्लेट तुमच्याकडे असावी, मला खरंच वाटेल, छान वाटेल, कारण मला खूप सुंदर अशी ही प्लेट वाटली. आणि यामध्ये तुम्ही सुकामेवा म्हणा किंवा काहीही ठेवू शकता, पण खूप सुंदर अशी प्लेट आहे. कोणत्याही अभिषेकासाठी, पूजेसाठी तुम्ही ही वापरू शकता. त्यामुळे बघा याचा आकार सुद्धा इतका सुंदर आहे, खूप छान अशी प्लेट आहे. नक्कीच ह्या प्लेटचा पण तुम्ही लाभ घ्यावा. कुंचम सुद्धा तुम्ही सर्व ताईंनी इतक्या सुंदर पद्धतीने माझ्याकडे मागवला आणि आता सगळ्यांचे ऑर्डर्स जे आहेत, ज्या ज्या ताईंनी मला विचारले की ताई आमची ऑर्डर कधी निघणार आहेत, सगळ्यांचे ऑर्डर्स निघतायत हळूहळू हळू सगळ्यांचे ऑर्डर्स डिस्पॅच होत आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमचे ऑर्डर्स नक्कीच लवकरात लवकर पोहोचतील. तर चला अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या असतील त्यांनी कमेंटमध्ये किंवा त्याचबरोबर ह्या नम दिलेल्या नम व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच तिथे लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन, कारण आधीच भरपूर मेसेजेस आहेत, त्यांना रिप्लाय देत देत तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत तुमच्या वस्तू नक्कीच मिळेल. तर आपल्याकडे आज जी बेस्ट गोष्ट होती ती म्हणजे हे दिवे आणि त्याचबरोबर लक्ष्मी कुंचमसुद्धा तुम्हाला जर का बुक करायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर बुक करू शकता. आणि इतकं सुंदर असं लक्ष्मी कुं कुंचम आपल्याकडे एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये इतक्या कमी किमतीत, म्हणजे तुम्ही बघू शकता इतक्या कमी किमतीत तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्यामध्ये साहित्य आहे, कुंचम आहे, प्लेट आहे, कॉइन्स आहेत, त्यामुळे इतकं सुंदर साहित्यामध्ये सगळं साहित्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. खूप सुंदर असं कुंचम तुम्ही मागवू शकता, प्लेट मागवू शकता, शंखचक्र दिवा मागवू शकता, कुबेर दिवा मागवू शकता, फुलवातीसुद्धा आहेत, फुलवातीसुद्धा मागवू शकता. त्यामुळे तुमची ऑर्डर आत्ताच्या आत्ता प्लेस करा, म्हणजे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत सुद्धा ती येईल आणि तुम्ही त्याचा लाभ घ्याल. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.